आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
सर्वांचं मी सर्वांचं एकदा पहिल्यांदा स्वागत करतो. मला असं वाटतंय की खरं तर जर खरोखर जर ज्यांना काय कळत असेल तर इलेक्शनला संपूर्ण पाठिंबा सुरेश भाऊ खाडेंना द्यायसारखं त्यांचं काम आहे. पण का विरोध करतात लोक, कशासाठी विरोध करतात काय मला समजत.
पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने आघाडी घेण्यात आलेली आहे. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष तानाजीराव दळवी यांनी सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारात सक्रिय आघाडी घेतलेली दिसून येत आहे. तानाजीराव दळवी हे एरंडोलीचे माजी सरपंच आहेत. मिरज तालुक्यात त्यांचा मोठा जनसंपर्क असल्याने ते सुरेश भाऊंच्या प्रचारात सक्रिय आहेत. एरंडोली येथील जाहीर सभेत बोलताना तानाजीराव दळवी म्हणाले, सुरेश भाऊ खाडे जेव्हापासून मिरजेचे नेतृत्व करत आहेत तेव्हापासून ते मिरजेत विकासच करत आहेत. त्यांनी ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलून टाकला आहे. अशा या कार्यसम्राट सुरेश भाऊंना लोक विरोधच कसे करतात हेच मुळात समजत नाही. लोकांना खरे आणि खोटे यामधील फरक कळत नाही. त्यांनी व्यंकोचीवाडीमधून सुरेश भाऊंना तीन वेळेस मोठे लीड दिले आहे हे सुद्धा सांगितले. तसेच एरंडोली गावातूनही मोठे लीड देऊ असेही ते यावेळी म्हणाले.
स्वातंत्र्यानंतर, स्वातंत्र्य झाल्यापासून पहिल्यांदा महिलेला, बहिणीला कोणतर भावाची सरकारची ओवाळणी असेल तर या शासनाने दिलेली आहे. मी एरंडोली गावचा पाच वर्ष सरपंच होतो. त्या काळात ज्या काही योजना असतील त्या भाऊंनी मला संपूर्ण सहकार्य केलेलं होतं. याच वेळी मी राहायला व्यंकोचवाडीमध्ये आहे. तर व्यंकोचवाडी गावची व्यवस्था तुम्हाला माहिती आहे, रस्ता नव्हता, लाईट नव्हतं, पाणी नव्हतं, लाईट काहीच नव्हतं. का दुर्लक्षित होतं? तर आमच्या गावात मतदान कमी होतं. भाऊकडे जायला मला घाबरत होतो, कारण ह्याच्या अगोदर आप्पा एक नेता आमच्या गावात बोलवलं, त्याला आमच्या समस्या सांगितल्या. त्यानं काय सांगितलं, तुमच्या मागण्या तुमच्याजवळ ठेवा, मला मत एक पण देऊ नका, पण तुम्ही आमच्या संग काहीच बोलू नका. का तर मतदान कमी होतं. त्यामुळे सगळ्यांनी आता काय करायचा प्रश्न होता. भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस, त्याच्यापासून रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही, काहीच नाही. असं एकच गाव असेल व्यंकोचवाडी. बरेच नेते आले गेले, कोणीही लक्ष घातलेलं नाही. आम्ही भाऊंच्याकडे आमची टीम आहे चांगली, एक पंचवीस पन्नास लोकांची टीम आहे. आता बरेच लोक सदस्य आमच्या कमिटीतले इथं आहेत. तर त्या लोकांना आम्ही भेटायला गेलो तर भाऊनी रस्ता केला, शाळा केली, पाणी दिलं, सगळंच दिलं. तर त्याच्या बदल्यात आम्ही भाऊ पाच तीन वर्ष झाले आमदार झाले, आता चौथ्यांदा, अगोदर एकदा जतला झालेत. तर आमचं भाऊ एक मिनिट हॅलो एक मिनिट, तर भाऊ आमच्याकडे जरा लक्ष द्या भाषणाकडं. तर आमच्या जर तुम्ही टक्केवारी काढली तर मी जाहीरपणे सांगतो की होणाऱ्या भाऊच्या टक्केवारीत प्रत्येक गावचं, आपल्या मिरज मतदारसंघात चव्वेचाळीस गाव आहेत, एकूण मिरज तालुक्यात चौसष्ट आहेत, त्यापैकी भाऊंना मतदान करणारे चव्वेचाळीस गाव आहेत. तर कुलकर्णी साहेब, मी जाहीर आवाहन करतो की भाऊला एक नंबरचं मतदान असेल तर व्यंकोचीवाडीच्या वार्डातलं असेल, त्याचप्रमाणे येरवलीत पण का होत नाही हा माझा प्रश्न आहे. भाऊनी काय कमी केले हो? तुम्ही विचार करा, भाऊ आई यायच्या अगोदर काय अवस्था होती, किती लोक यायची, मतदान घ्यायची, जायची, काय विकास केला भाऊनी, काय केलं नाही थोडं मला जर सांगा. पहिल्यांदा भाऊंची भाषा मवाळ आहे. कोण पण येऊ दे, विरोधक येऊ दे, सत्ताधारी येऊ दे, त्यांनी काम करतात, ही त्यांची चूक झाली का? कशासाठी विरोध करताय? येरवलीतलं मतदान ही शंभर टक्के का होत नाही किंवा असं का होत नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये की बाबा माणूस जातीवंत माणूस आहे, कुठल्याही समाजाचा माणूस नाही. एक जात ही ठराविक लेवलला असत्या, जे महान होत्या ते कुठल्याही जातीचे नसतात, सगळ्या समाजाचे असतात. भाऊनी कधीच हा मराठा म्हटलं नाही, हा कुठल्याही जातीचा विचार केला नाही. त्यांनी अहोरात्र अहोरात्र जनतेसाठी काम केलंय, त्यांनी मताचा विचार केला नाही. उदाहरणार्थ सांगतो, एकदा एकदा भांडणं झाली होती, मी माझ्याकडे एखादी सरपंच आली, म्हणजे भाऊ जरा फोन लावा, आमचं काम सांगायचं आहे. मी काम सांगितलं, भाऊ म्हणले त्या माणसाची चूक आहे, तू मला फोन का केलास, काय झालं? तर भाऊ म्हणले त्याच्या मागं मतदार आहेत आणि तुम्ही ज्याला तक्रार घेऊन आलाय त्याच्या मागे एक पण माणूस नाही. मला मतदार नको आहेत म्हणले, मला गोरगरिबांची सेवा करायची आहे. अशी माणसं या समाजात फार कमी आहेत. माझ्या घरातलं उदाहरण सांगतो, गेल्या वेळी सप्टेंबरमध्ये माझा मुलगा कामानिमित्त त्याला जॉब लागला, लंडनला गेला. भाऊना कुठनं समजलं मला काय माहीत नाही. भाऊने त्याला शुभेच्छा दिल्या, फक्त शुभेच्छा कोण पण देईल, पण त्याला एक आधार दिला, बाळा तू जा म्हणले, तू बिंदास जा, तुझ्या पाठीमागं तुझ्या घरात काय अडचण आली तर मी आहे. मी एक सर्वसामान्य भाऊंचा छोटा कार्यकर्ता, पण त्याला एवढा आधार. त्या पोरानं काय केलं, गेल्या वर्षी एक वर्ष संपलं भाऊ सप्टेंबरला, तर त्यानं विचारलं मी सुट्टीवर येणार आहे, इलेक्शन कधी आहे? म्हटलं इलेक्शन तुझं काय? तर म्हटले मी भाऊला मतदान आहे, ज्यावेळी इलेक्शन असेल त्यावेळी मी येणार आहे. एवढं प्रेम तुमच्यावर आहे भाऊ. आता कार्यकर्ते आमच्यासारखे तानाजी दळवी हे कार्यकर्ते नेते असतील, पण तुमच्या मागं सर्वसामान्य जनता आहे. ज्या बहिणींना दिवाळी हक्कानं साजरी केली, ज्यांच्या चेहऱ्यावरचे हास्य आहे, ती एकही महिला तुम्हाला मतदान केल्याशिवाय राहणार नाही. काय असतील नेते मंडळी कशासाठी विरोध करतायत ते मला माहीत नाही, पण माझ्या मनातला एकच प्रश्न आहे की तुम्हाला विरोध का करायचा? एकही कारण त्या माणसानं दाखवायचं. कोण गेलाय त्यांना भाऊने उलटं बोललंय काय, तू कुठलं काम मला मतदान केलंयस, आतापर्यंत कधीही विचार नाही. त्यांनी प्रामाणिकपणे तुमचं कामच केलंय. व्यंकोजीवाडीचं मी नाव काय घेतोय, आमचे पाच चार पाच अजून लोकवस्ती असून त्यांनी कुठलंही काम आमचं करायचं कमी केलं नाही. त्याबद्दल भाऊ आमच्यातली एक टीम तयार आहे, तुम्ही काही काम सांगायला तयार आहात, आता समोर आहेत आमच्या टीममधली. तुम्ही आम्हाला आठ दिवस तुम्ही आमच्यासाठी पाच वर्ष काम करताय, तर तुम्ही आम्हाला काही काम सांगा, आम्ही तुमच्या पाठीशी राहायला तयार आहे. आणि मी सगळ्यांना एक हात जोडून विनंती करेन की जर तुमच्या मनात खरोखरच तुम्ही जर परमेश्वराला घाबरत असाल, तुम्ही जर चांगल्या माणसाला चांगल्या माणसाला जर मतदान करत असाल, कोणी जर खोडसाळ माणसाचं ऐकत नसाल, तर येत्या वीस तारखेला तुम्ही कमळ हे चिन्ह भाऊकडे बघायचं आहे आणि त्यालाच मतदान करायचं आहे, नाहीतर लोकशाहीचा विश्वास उडेल. मित्रांनो, जे काम करत नाही त्याला जर आपण मतदान केलं, विरोधकांना बोलायसारखे आमच्याकडे वेळ नाही आणि आमच्याकडे कामाचा एवढा डोंगर आहे भाऊचा की विरोधकांनी आम्ही काही बोलणार नाही. पण मी माझ्या सर्वसामान्य जनतेला विनंती करेन की येत्या वीस तारखेला कसल्याही परिस्थितीत आपण वेळ काढायचा आहे, मतदान करायचं आहे.